चला, थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल आज आपण कुठे आलो. तर चला, आज आपण आलो बोलाई मातेच्या दर्शनाला. आणि हे पहा तिचं सुंदर असं मस्त तळं. या तळ्यामध्ये आंघोळ केले ना की खरूज नायटे सर्व जातं. तर अशी श्रद्धा आहे सर्वांची. तर आज सुद्धा आम्ही त्याच कारणाने आलो, कारण आमच्या छोट्या इशिकाला नायटे झाले. तर आम्ही ना तिला त्याच्या खाली पाण्याने धुतली चांगली छान. आणि तिथंच म्हणजे तळ्याच्या कडेलाच, आता हे देवाचं मला नाही नाव सांगता येणार, पण यांचं आम्ही दर्शन घेतलं. आणि चला मस्त असं आम्ही मंदिरात प्रवेश केला. तर इथं आलं ना की पुजारी आपल्याला 2 नारळ, ओटी, अजून सर्व काही म्हणजे खरूज, नायटे, हळदी कुंकू, उदबत्ती हे सर्व काही देतात. तर इथं 150 रुपयामध्ये ते ताट मिळतं आणि हे ताट घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश केला. तर पहिलं दर्शन तर तिचा राखणदार असतो सिंह त्याचं, त्यानंतर असतं कासवाचं दर्शन. आणि जसं तुळजापुरामध्ये परड्या भरल्या जातात ना, त्याच पद्धतीने बोलाई मातेच्या मंदिरातसुद्धा परड्या भरल्या जातात. तर आज शुक्रवार होता, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती, पण रविवारी खूप म्हणजे खूप गर्दी असते. आणि आता आम्ही उशिरा आलो आहे आणि त्याचा ना रविवारी ओलांडा असतो, म्हणजे जो देवीचा भक्त आरती घेतो ना, तीच आरती घेऊन तो बाहेर सगळ्या देवांना देत असतो. आणि त्यानंतर पाठीमागे डोंगराच्या कडेला एक मस्त असं मंदिर आहे छोटंसं बोलाई मातेचंच. ही आरती तिथपर्यंत जाते त्या देवीपर्यंत. मग तिथपर्यंत जाईपर्यंत प्रत्येक माणसं असे खाली झोपतात. मग तो आरतीवाला भक्त आहे ना, त्यांना सर्वांना ओलांडून जात असतो. म्हणजे याला ओलांडा म्हणतात, बोलायचा ओलांडा. तर हा ओलांडा घेतल्याने मुलांच्या नाही, आपल्या प्रत्येकाच्याच अंगावरचे खरूज, नायटे सर्व काही निघून जातात, अशी पहिल्यापासून श्रद्धा आहे. आणि बोलाई मातेला ना बोकड चालत नाही. तर जे लोक बोलायचे भक्त आहेत, ज्यांना बोलाई माता आहे, जसं कुलदैवत असतं त्या पद्धतीने, तर त्या लोकांनी ना असं त्याचं पाणी जरी ओलांडलं ना म्हणजे बोकडाचं, तरी त्यांच्या अंगावरती खरूज नायटे होतात. तर असा पहिल्यापासून समज आहे. आणि आम्ही लोक ना त्या ह्याला शिवत पण नाही. त्याच्यामुळं इकडच्या भागाकडे आहे ना पुण्याच्या अगदी दुकानावरतीच लिहिलेलं असतं बोलायचं मटण, म्हणजे ते बकऱ्याचं असतं आणि बोकडाचं वेगळं, ते हलाल. ते मुसलमानांचे लोक त्याच्यावरती वेगळं नाव टाकतात आणि खास बकऱ्याच्या ह्याच्यात ते दोन्ही एकत्र कधीच करत नाही, कारण मराठी लोक जे आहेत ना त्यांना ते चालतच नाही. तर चला असं. त्यानंतर आम्ही शेजारीच शंभू महादेवांचं इतकं सुंदर मंदिर आहे ना आणि या मंदिराचं रंगकाम चालू आहे सध्या. तर बाहेर नंदीचं दर्शन, कासवाचं दर्शन घेऊन आतमध्ये इतकी सुंदर मनमोहक अशी आपल्या शंभूराजांची पिंड आहे. आणि यावरचं लिंग पहा, एकदम नर्मदेच्या खड्यासारखं आहे. अगदी इतकं छान आहे ना, खूप मस्त असं म्हणजे वेगळंच आहे ते. त्याचा कलर असा तपकिरी, एवढं मनमोहक आहे ना, खूप छान वाटतं. आणि तसंही कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जा, खूप छान गारवा असतो तिथं. तर थोड्या वेळ आम्ही सुद्धा दर्शन घेतलं, थोड्या वेळ बसलो आणि दर्शन घेऊन आम्हाला परत प्रदक्षिणा घालायची होती, कारण ऊन भरपूर होतं, पायात चप्पल घालायची नाही, बाहेर सर्व काही फरशी बसवलेली. पहा किती सुंदर लिंग आहे याचं, खूप मस्त महादेवाचं लिंग. आणि छान असं खूप मस्त मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. तर खूप मोठं मंदिर आहे. तर ही आहे मंदिराच्या पाठीमागची बाजू. तर या साईडला ना होम हवन चालतं, जे नवरात्रीमध्ये आपण उपवास धरतो आणि सातव्या दिवशी इथं बकरं पडतं होमात. म्हणजे काय होतं, एक कणकीचं बकरं करतात छोटंसं आणि ते त्यामध्ये टाकतात. पूर्वीला असं सांगतात की जिवंत बकरं टाकत होते, पण ते बलिप्रतिपदा ते बंद केलं आणि प्रथा तर आणि आता हे चालू केलं. तर हे गोमुख आहे आणि शेजारीच आपले बाप्पा आहेत. तर ते पण छान असं काचेच्या यामध्ये बंद करून ठेवलं आहे. आणि साईडने ना खूप छान असं इतकी मस्त अशी चित्र कोरलेली आहेत. कोरलेली नाही म्हणजे थोडक्यात हे बनवलेलं आहे आणि बाकी भिंतींवरती ना रंगवलेली चित्रे आहेत. खूप मस्त आहे. आणि इथं गोमुख आहे. आणि आता मंदिराच्या आत आलं ना, प्रवेशद्वारातच हे सर्व काही आहे. आणि इथं या झाडापाशी ना तर खूप छान असं गोमुख आहे, त्यातून पाणी येतं, पिण्याचं पाणी आहे. आणि नारळ फोडण्यासाठी इथं साईडला जागा केलेली आहे. म्हणजे लोक कुठं पण फोडायचे पूर्वीला. आणि हे दत्त मंदिर आहे साईडला. तर सर्व देव आहे तिथे, खूप छान वाटतं. एकदा मंदिरात शिरलं ना प्रत्येक देवाचं दर्शन होतं. एक नारळ ओटीमध्ये घालायचा आणि दुसरा नारळ इथं फोडायचा. तर नारळाचा प्रसाद घेतला, मुलांना पाया पाडलं आणि सर्वजण आम्ही आता इथून निघालो. तर खूप मस्त वाटलं आम्हाला आणि गर्दी नव्हती मुळात म्हणजे. तसं तर मंगळवार, शुक्रवार आणि रविवारचे लोक जातात, इतर दिवशी असतं. आणि ओलांडा रविवारचाच असतो वरच्या बोलाईपर्यंत. पण आम्ही आम्ही विदाऊट वेळेत गेलो होतो. तर हे पहा, हे मंदिर आहे. असं सांगितलं जातं, या मंदिरापर्यंत बोलाई माता आली होती आणि तिला हाक मारली तर ती मागं पाहिलं तर ती तिथंच थांबली. मग लोकांनी इथून तिला गावामध्ये नेली आणि तिथं तिचं खूप छान मंदिर बांधलं आता ते. आणि ते मंदिरसुद्धा ना पाचशे पांडवांनी बांधलेलं आहे असं सांगितलं जातं. आणि असं म्हणतात पांडव ना कोंबडा आरवेपर्यंत काम करायचे आणि नंतर सोडून द्यायचे. तर त्याचा एक दगड बसवायचा राहिला होता, तो अजूनही तसाच आहे. आणि चला, आम्ही येता येताना छान आंब्याचा ज्यूस पिलो. आणि आता शेवटचे दिवस, म्हणजे नवीनच आता आंबे चालू झालेत आणि आम्हाला मस्त असा आंब्याचा ज्यूस मिळाला. तर आमच्या बोलाई मातेचं दर्शन झालं, तुम्हीही घ्या. तर कशी वाटली आमची ट्रिप नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटूया परत.